मुंबई नाशिक महामार्गावर अपघातग्रस्तांसाठी मोफत रुग्णवाहिकेची व्यवस्था. चेरपोली महामार्ग पोलीस चौकी येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे मध्यवर्ती ठिकाणी अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीने देण्यात आलेल्या विनामूल्य रुग्णवाहिकेचे चेरपोली महामार्ग पोलीस चौकी येथे माजी आमदार पांडुरंग बोरोरा यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. कसारा बायपास ते शहापूर या मार्गावर पस्तीस किमी अंतरावर अपघात झाल्यास त्या अपघातग्रस्तांना मोफत रुग्णालयात पोहोचवण्याचे काम या रुग्णवाहिकेद्वारे करण्यात येणार आहे. याकरता वाहनचालक किंवा कोणालाही एक रुपया देण्याची गरज नसून ही रुग्णवाहिका मोफत सेवा देणार आहे. गरजूंनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस या नंबरवर संपर्क साधावा, अशी माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे देण्यात आलेली आहे. या रुग्णवाहिकेचा नक्कीच अपघातग्रस्तांना फायदा होणार आहे.